महाराष्ट्रात वैद्यकीय परिषदेकडे डॉक्टरांच्या निष्काळजीपणा आणि वैद्यकीय आचारसंहितेच्या उल्लंघनाबाबत अनेक तक्रारी वर्षानुवर्षे येत आहेत. रुग्णांचा मृत्यू, उपचारातील हलगर्जीपणा तसेच भरमसाठ शुल्क आकारण्यासारख्या समस्या यामध्ये समाविष्ट होत्या. दोन हजार एकोणीस पूर्वी या तक्रारींची संख्या जवळपास एक हजार सातशेपर्यंत होती. मात्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विकी रघुवानी यांनी तक्रारीचा निपटारा करण्यासाठी विशेष समिती स्थापन केली. या समितीने प्रलंबित तक्रारींचा नियमित मागोवा घेत त्वरित उपचार योजना केल्या. त्यामुळे प्रलंबित तक्रारींची संख्या आता सहाशेपर्यंत कमी झाली आहे. दोन हजार एकोणीसपासून ऑनलाईन तक्रारीची सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया अधिक सोपी झाली आहे. यापूर्वी तक्रारदारांना मुंबईतील कार्यालयात प्रत्यक्ष जावे लागत असे. त्यामुळे वर्षाला फक्त वीस ते तीस तक्रारी येत होत्या. मात्र ऑनलाईन सुविधेमुळे आता वर्षाला साठ ते सत्तर तक्रारींची नोंद होत आहे. ऑनलाईन प्रक्रियेने पारदर्शकता वाढली असून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना न्याय मिळण्यास मदत होत आहे. विशेष समितीच्या कार्यामुळे तक्रारींचा त्वरित निपटारा झाला असून यामुळे तक्रार करणाऱ्यांना धीर मिळाला आहे आणि यासोबतच निर्दोष डॉक्टरांनाही दिलासा मिळत आहे. आणि या उपाययोजनेमुळे रुग्णसेवेत सुधारणा झाली असून वैद्यकीय आचारसंहितेचे उल्लंघन रोखण्यासाठी परिषदेच्या प्रयत्नांना यश आले आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.